खरं म्हणजे ओबीसी राजकीय पक्ष संपवण्याचं षडयंत्र हे देखील यशस्वी झालं असं म्हणायला काही हरकत नाही आहे. इतर राजकीय विचारधाराचे राजकारण संपले पाहिजे म्हणून सवर्णांनी ही थंड डोक्याने खेळलेली राजकीय खेळी आहे. सवर्णांच्या या राजकीय षडयंत्राला समजून घेऊन वंचित बहुजन आघाडीने आपलं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवण्यासाठी संसाधनाची कमतरता असून देखील एकोणचाळीस उमेदवार उभे केले आणि आम्ही सवर्णांच्या राजकीय पक्षासोबत दोन हात करू आणि दोन हात करू शकतो हा आशावाद कायम ठेवला आहे. रामदास आठवले भलेही मंत्री असतील, परंतु त्यांचा राजकीय पक्ष संपवण्याचा षडयंत्र यशस्वी झाला आहे. सत्ता संघर्षामधील झाकलेली दुसरी बाजू जी आज आपण मांडणार आहोत. इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया सवर्णांच्या कब्जात आहे, म्हणून इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियामध्ये फुले शाहू आंबेडकरी राजकारणाची कुठली सुद्धा बातमी येत नाही, दाखवली जात नाही आणि एव एकंदरीत लिहिलीसुद्धा जात नाही. सवर्णांच्या राजकारण यशस्वी व्हावे म्हणून फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या नेतृत्वाची बदनामी, कमजोरी किंवा स्वभावदोष यावर भरभरून चर्चा घडवून आणली जाते आणि दाखवलेही जाते, लिहिलंही जाते. फुले शाहू आंबेडकरी नेतृत्वाचा जनाधार तोडण्याची भूमिका मीडिया चांगल्या पद्धतीनं वटवीत असतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सवर्णांच्या मीडियाने प्रमुख भूमिका निभावत प्रस्थापितांच्या घराणेशाहीवाल्यांच्या राजकीय आघाड्या, महायुती, महाविकास आघाडी असं दोन ध्रुवी ध्रुवीय साम सामना झाला पाहिजे म्हणून बातम्या लावल्या, डिबेट घडवून आणली, प्रचार प्रसार केला आणि लोकसभा निवडणुकीतून ओबीसी, दलित, अल्पसंख्याक, शेतकरी, आंबेडकरी विचाराचे सर्वच छोटे राजकीय पक्ष संपवण्याचा षडयंत्र या लोकांनी यशस्वी केलेले आहेत. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ओबीसी, दलित, अल्पसंख्याक, आंबेडकरी विचाराचे सर्वच राजकीय पक्ष संपवण्यात मूठभर सवर्ण हे यशस्वी झालेले आहेत. आणि शेतकरी वर्गांसाठी आयुष्यभर लढणारे राजू शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना जे त्यांचं पक्ष आहे यांनी आपला हक स्वहक्काचा मतदार तयार केला होता. ते स्वबळावर खासदार निवडून येत होते. त्यांना यावेळी एकटे लढावे लागले. कोणत्याही आघाडीने त्यांना साधी एक जागासुद्धा दिली नाही, म्हणून ते स्वतंत्र लढले आणि पराभूत झाले. एका अर्थानं शेतकरी वर्गाचा राजकीय पक्ष संपवण्याचं षडयंत्र हे देखील यशस्वी झालेलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारा शेकाप्पा पक्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन पैकी कुठल्या आघाडीत होता हा विचार करण्यासारखा सारखा विषय आहे. किती जागा लढवल्या याचा कुणालाच थांग पत्ता लागलं गेलं नाही आहे. एका अर्थानं शेतकरी वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा राजकीय पक्ष संपवण्याचा षडयंत्र हे यशस्वी झालेलं आहे. महादेव जानकर धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करणारे नेतृत्व आहे आणि रासप पक्षाचे नेते महायुतीसोबत युती करून परभणीमध्ये लढलेले आहेत. त्या त्यांनाही पराभवाला सामोरे जावं लागलं. खरं म्हणजे ओबीसी नेतृत्व आणि ओबीसी विचारधारेचा राजकीय पक्ष संपवण्याचं षडयंत्र हे यशस्वी झालेलं आहे. मुस्लिम समूहाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एम I am या पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष इम्तियाज जलील यांना दोन्ही आघाडीमध्ये कुठंच जागा जे आहे एकसुद्धा जागा त्यांना मिळालेल्या नाही आहे. त्यांनी स्वतंत्र संभाजीनगरची औरंगाबाद जागा लढवली. ते विद्यमान खासदार होते, तरीही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी एकही मुस्लिम खासदार निवडून आला नाही. मुस्लिम समूहाचा राजकीय पक्ष संपवण्याचा षडयंत्र हे यशस्वी झालेलं आहे. समाजवादी पक्ष ज्यांचं नेतृत्व अब्बू आझमी करतात ते आमदार आहेत त्या पक्षाचे. महाविकास आघाडी महाविकास आघाडीसोबत युती होती, त्यांना एकही जागा दिली नाही आणि राजकीय पलटावरून तो छोटा पक्ष बेदखल करण्यात घराणेशाहीवाले सवर्ण यशस्वी झालेले आहेत. प्रकाश शेंडगे यांनी स्थापन केलेल्या ओबीसी ओळख सांगणारा बहुजनवादी राजकीय पक्ष दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सपशेल गारद झाला. खरं म्हणजे ओबीसी राजकीय पक्ष संपवण्याचं षडयंत्र हे देखील यशस्वी झालं असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आमदार कपिल पाटील यांचा समाजवादी गणराज्य पक्ष पक्ष ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बेदखल करण्यात सवर्णांना यशस्वी झालेला आहे.
आमदार आणि मंत्री आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांचा प्रहार हा राजकीय पक्ष हा सुद्धा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बेदखल करण्याचा घराणेशाहीवाले आणि प्रस्थापितांनी यशस्वी झालेले आहेत. आंबेडकरी विचारधारेचे राजकीय पक्ष अशी ओळख सांगणारे रिपब्लिकन पक्ष आठवले गट, जोगेंद्र कवाडे यांचा पिरिपा, डॉक्टर सुरेश माने यांचं बी आर एस पी आणि बसप्पा या सर्वच राजकीय पक्षांना दोन्ही आघाडीपैकी एकही आघाडीने सोबत घेतले नाही, परिणामी त्यांना जागा लढवल्या नाही. बसप्पा वगळता आणि त्यांना राजकीय सारीपाटावरनं बेदखल करण्यात यशस सवर्ण हे यशस्वी झालेले आहेत.
सरीपाटा.
बघा, राजकीय स सारीपाटावर सारीपाटावर सवर्णांचेच दोन राजकीय पक्ष हे कायम राहिलं पाहिजे आणि इतर राजकीय विचार इतर राजकीय विचारधारेचे राजकारण संपले पाहिजे, म्हणून सवर्णांनी ही थंड डोक्याने खेळलेली राजकीय खेळी आहे. सवर्णांच्या या राजकीय षडयंत्राला समजून घेऊन वंचित बहुजन आघाडीने आपलं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवण्यासाठी संसाधनाची कमतरता असून देखील एकोणचाळीस उमेदवार उभे केले आणि आम्ही सवर्णांच्या राजकीय पक्षासोबत दोन हात करू आणि दोन हात करू शकतो हा आशावाद कायम ठेवला आहे. राजकीय पक्ष राजकीय सरीपाटावर कायम असणे हाच एक व्यक्ती खासदार किंवा मंत्री होणे हा अतिशय वेगवेगळ्या बाबी आहेत. रामदास आठवले भलेही मंत्री असतील, परंतु त्यांचा राजकीय पक्ष संपवण्याचा षडयंत्र यशस्वी झाला आहे. समाजाने कोणाच्या तोंडाकडे पाहावे, पुढच्या निवडणुका कोणत्या आधारावर लढवाव्या वगैरे वगैरे. महाराष्ट्रातील सुशिक्षित आंबेडकरी वर्ग या निवडणुकीत संविधान वाचवण्याच्या भूल थापेला बळी पडला आणि महाविकास आघाडीसोबत गेला. त्यामुळे आंबेडकरी विचारधारेचं राजकारण संपवण्याच्या कृतीने आपण वाहक झालो हे तरी त्याने समजून घेतलं पाहिजे. राजू शेट्टी, महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, कपिल पाटील, बच्चू कडू यासारख्या नेतृत्वाने अख्खं आयुष्य आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर घालवलेलं आहे. हे नव्याने सांगण्याची गरज नाही आहे तुम्हाला. सवर्णांनी थंड डोक्याने फासे टाकलेले, मीडियाने साथ दिली आणि ने जनतेच्या डोक्यात दोन ध्रुवीय निवडणुका फिट बसवल्या. ज्यांना राजकीय षडयंत्र ओळखता येते ते सावरून ते सावरू शकतात. ज्यांना सवर्णांच्या फासा समजलाच नाही ते गारद झाले नाहीत. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्वपक्षाचे अस्तित्व कायम ठेवण्यासाठी निकराचा लढा दिला म्हणून भाडोत्री माणसं कामाला लावून त्यांना ट्रोल करण्याची भूमिका सुरू झाली आहे. त्यांची बदनामी करण्याची नवे नवे मुद्दे उपस्थित केल्या जात आहेत आणि हा पक हा फक्त केवळ आणि केवळ हा येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं टी व्हीच्या बातम्या पाहून मत बनवणाऱ्या आंबेडकरी माणसा, टी व्ही आणि वृत्तपत्र तुझ्या विचारधारेचे नाहीत हे समजून घेतलं पाहिजे. त्यामधील बातमी ही सत्यावर आधारित नाही तर भूलताप देणारी आहेत हे ओळखण्याची सद्बुद्धी तुला येवो अशी मी मंगल कामना करतो. सवर्णांच्या मीडिया, सवर्णांचे राजकीय पक्ष, सवर्णांकडे असलेली गडगंज संपत्ती, त्या संपत्तीच्या जोरावर उभा केलेल्या दिखाव्यात सामान्य मतदार अलगद अडकलेला आहे आणि घराणेशाही जिंकलेली घराणेशाही जिंकली आहे, लोकशाही पराभूत झाली. संविधान कोपऱ्यात बसून टकमक टकमक पाहतोय, वाचतोय की करकचून गळा दाबला जातो की काय, असा हा प्रश्न आहे. आणि हा जो लेख आहे, ज्यांचं लेख प्रत्येक वेळेला प्रखर आणि खूप छान पद्धतीनं जे भूमिका मांडतात असे भास्कर भोजने, खरोखरच त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जर संधी मिळाली तर तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलशी तुम्ही बोला. आम्ही तुम्हाला तुमची एक लाईव्ह आम्ही लोकांसमोर आम्ही मांडू की भास्कर भोजने जे आहेत ते खूप छान पद्धतीनं लिहितात आणि फुले शाहू आंबेडकर हे सध्या घडीला राजकीय जे विश विश्लेषण आहे ते लोकांच्या समोर ते प्रखरपणे मांडतात. खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आपल्या Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha ह्या सोशल मीडिया द्या आणि सपोर्ट करा, वेगवेगळ्या कॉमेंट करा आणि घराघरापर्यंत वंचितच्या ज्या बातम्या आहेत ते पोचवा. शेवटी एकच सांगेन की आपल्या हा जो प्लॅटफॉर्म आहे, ह्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही वंचितच्या बातम्या तरी नेहमीप्रमाणे दाखवणारच आहोत, परंतु दुसऱ्याही राजकीय असतील किंवा सामाजिक असेल ह्यासुद्धा बातमी आम्ही याच्यासाठी देणार आहोत, कारण त्या लोकांनीसुद्धा आपल्या चॅनलशी जुडलं पाहिजे आणि ते जुडल्यानंतर ना आपली जी भूमिका आहे हळूहळू त्या लाखभरामधले एक पाच लोकांना जरी समजलं तरी पण आज आम्ही करत असलेली हे जे कामं आहेत हे यशस्वी होईल या हेतूने आम्ही इतर देखील राजकीय आणि सामाजिक लोकांच्या आम्ही या आपल्या चॅनलवरती एक बातमी म्हणून आम्ही देणार आहोत, ते देत राहू, हे तुमच्या माहितीसाठी आम्ही सांगत आहोत. विषय हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक वेगळा विषय तुमच्या समोर घेऊन येऊ. तुर्तास धन्यवाद.